भयकथा भुताटकीचे झाड, पार्श्वसंगीत, वाऱ्याचा गडगडाट, रात्रीचे कीटकांचे आवाज. कथावाचक हळू आवाजात. गावाच्या टोकाला एक जुनं वाकणतीकड झाड होतं. लोक त्याला म्हणायचे भुताटकीचं झाड. कोणी त्याच्याजवळ रात्री गेलं की परत यायचंच नाही, असं म्हणायचे गावकरी. ध्वनी, पावसाचा आवाज, कुत्र्याचं भुंकणं दूरवरून. एक रात्री रोहन नावाचा मुलगा गावातल्या दंतकथांवर हसत म्हणाला, भूतंफूत काही नसतं रे, उद्या मी त्या झाडाजवळ जाईन. गावात सगळ्यांनी त्याला थांबवलं, पण रोहन गेला. हातात टॉर्च आणि मनात धाडस. ध्वनी, पानांची सळसळ, वाऱ्याचा वेग वाढतो. झाडाखाली पोचताच टॉर्च बंद पडली. आजूबाजूला काळोख, फक्त वाऱ्याचा हू हू आवाज. अचानक झाडाच्या फांद्यांवरून काहीतरी पांढरं खाली लटकतन्य असं दिसलं. रोहनने टॉर्च हलवली आणि बघतो तर काय, एक चेहरा, डोळे लाल आणि आवाज, माझ्या जागेवर का आलास? ध्वनी, किंकाळी, वाऱ्याची गर्जना. रोहन मागे पळू लागला, पण झाडाच्या मुळांनी जणू त्याचे पाय धरले. तो झटापट करत राहिला आणि मग सर्व शांत झालं. दुसऱ्या दिवशी सकाळी लोक गेले. झाडाखाली फक्त त्याची टॉर्च आणि चिखलात उमटलेले पाऊलखुणा होत्या. पण त्या पाऊलखुणा झाडाकडे जात होत्या, बाहेर नाही. कथावाचक थंड आवाजात. त्या दिवसानंतर कोणीही त्या झाडाजवळ गेला नाही. आणि रात्रीचा वारा जरा जोरात वाहू लागला की कोणीतरी कुजबुजत, मी अजून इथंच आहे. शेवटचा स्क्रीन टेक्स्ट. प्रत्येक झाड सावली देतं, पण काही सावल्या कधीही जात नाहीत.